माननीय जयदीपजी कवाडे साहेब, ज्यांनी आताच भाषण केलं ते राजाभाऊ सावळेजी, अर्जुन काकडेजी, विजयकुमार गवई साहेब, कैलासरावजी नरवडे साहेब, चरणदास इंगोलेजी, बळीभाऊ मोरे, गोपाळ आखाडेजी, आमचे मधुकर शिंदेजी, गौतम कासारे, सुनील इंगळेजी, भिकाजीराव इंगळेजी, सुवर्णाताई आमच्या मतदारसंघात चांगलं काम करतात, सुवर्णाताई वानखेडे, रेकीबाई सावळे, भाई विजय, समाधान हिवाळे, विकास कासारे, सलमान देशमुखजी, अमोल गवईजी, विचारपीठावर अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. ते सगळे तोला मोलाचे सगळे सामाजिक कार्यकर्ते, नेते आणि या संघर्ष भूमीला साक्षीदार म्हणून या संघर्ष भूमीचा इतिहास पुनर्जीवित करण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येनं या पंचक्रोशीमध्ये आजूबाजूच्या गावामधून आलेल्या हजारो हजारो भीमसैनिक बंधू आणि भगिनींनो, आजचा आपला दिवस अतिशय महत्वाचा दिवस आहे. आनंदाचा एक सोहळा आपण या ठिकाणी साजरा करतो आहे. एकोणीसशे अठ्याहत्तर ला डॉ मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याच्या संदर्भात त्या सिनेटमध्ये, मॅनेजमेंट कमिटीमध्ये ठराव झाला. महाराष्ट्र शासनाच्या विधानमंडळामध्ये गेला. त्या दोन्ही सभागृहांनी, विधानसभा आणि परिषद या दोन्ही सभागृहांनी तो ठराव मंजूर पण केला. मात्र या ठरावाची अंमलबजावणी करताना संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ आणि महाराष्ट्र पेटून उठला. जातीवादी मानसिकतेने डोकं वरती खाल वरती उठलं, आग डोंब उसळला. जी पुराणवादी मत मंडळी होती, मनुवादी मंडळी होती, ज्यांना बाबासाहेबांचा विचार बाबासाहेब माहीत नसताना सुद्धा, अज्ञान असताना सुद्धा केवळ बाबासाहेबांचं नाव घेतायत म्हणून बाबासाहेबांच्या अनुयायांचे अत्यंत.